सुटला.
सुटला. सेहेचाळीस सुटला या मैदानातला आणि सेहेचाळीस मध्ये धुरळा उडायला लागलाय. पावसाचं वातावरण आहे, परंतु या ठिकाणी धुरळा उडतोय फक्त गुलालासाठी. दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली. ओ घ्यावं त्याला, थोडं माग घ्या, नाहीतर त्याला दुखापत होईल. ऐकलं तिनं, माणसापेक्षा त्याला जास्त कळतंय. गेला बाहेर.
हा सांगा, सात का? शेहेचाळीसचा निकाल. गट क्रमांक शेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी शिवन्या शुभम शेटे, स्वर्गीय अंकुश भाऊ शेडगे, बैलगाडा संघटना दिवाड ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
वळवा एकोणपन्नास वळवा आणि शेवटचा या मैदानातला साठ वाले गाड्या जुंपून सज्ज राहायचं आहे.